नमस्कार. व्हॉट्सॲपमध्ये बऱ्याच वेळा आता ज्या समोर स्क्रीनवर तीन फाईल दिसत आहेत अशा स्वरूपाच्या फाइल्स तुम्हाला आलेल्या दिसतात. वैयक्तिकरित्या किंवा ग्रुपमध्ये अशा स्वरूपाच्या फाईल आलेल्या दिसतात. त्या प्रामुख्याने फोटो आणि व्हिडिओच्या असतात. आता या ठिकाणी फोटोच्या दोन फाईल्स दिसत आहेत, व्हिडिओची एक फाईल दिसते. या उपरोक्त मीडिया ज्या फाईल्स आहेत त्या View Once media files म्हणून ओळखल्या जातात. अशा प्रकारच्या फाईल्स काही वेळा व्हॉट्सॲप चॅटमध्ये आलेल्या दिसतात. बरेच वेळा सदर फाईल्सबाबत खात्रीशीर माहिती अभावी तसेच त्या ओपन कशा करावयाच्या याबाबतची माहिती नसल्याने त्या ओपन केल्या जात नाहीत असे दिसून येते. या फाइल्स ओपन कशा करावयाच्या याबाबतची माहिती स्क्रीन रेकॉर्डिंग प्रात्यक्षिकाद्वारे आपण आज घेणार आहोत. अशा स्वरूपाच्या फाइल्सचे विशेष म्हणजे त्या एकदा बघून बंद केल्या की पुन्हा ओपन होत नाहीत, तसेच त्या शेअर किंवा फॉरवर्ड करता येत नाहीत. या फाइल्स आपले स्मार्टफोनमध्ये सेव्ह होत नसल्याने फोन स्टोरेजची जागा व्यापत नाहीत. आता या उपरोक्त तीन फाइल्स, दोन फोटो आणि एक व्हिडिओ फाईल ओपन कशी करायची ते आपण प्रत्यक्ष मोबाईल स्क्रीनवरतीच पाहूया. प्रथमतः या फाईलवर क्लिक करून त्या डाउनलोड कराव्या लागतील. मी पहिल्यांदा नम फाईल नंबर एकवर क्लिक करत आहे. ती लगेच ओपन झालेली दिसते आणि तिथं फोटो आला आहे. फाईल नंबर दुसरी लगेच ओपन झाली. आता ही व्हिडिओ फाईल थोडीशी मोठी असल्यामुळं ओपन व्हायला थोडा वेळ लागण्याची शक्यता आहे आणि ते व्हि प्रत्येक वेळी व्हिडिओच्या साईजवर तो किती मोठा आहे यावर अवलंबून असते. मी या फाईलवरही प्रथम एक क्लिक करत आहे. आता ही ओपन होताना दिसते आणि ओपन झालेलं आहे. थोडक्यात आपण प्रथमतः या फाईलवर एक क्लिक केली की त्या लगेच ओपन न होता डाउनलोड होतात आणि डाउनलोड झाल्यानंतर दुसऱ्या क्लिकला त्या ओपन झालेल्या दिसतील. आता मी ओपन ह्या तिन्ही डाउनलोड झालेल्या असल्यामुळं एक एक फाईल ओपन करून दाखवत आहे. आता ओपन केल्यानंतर ह्या फाईलमधला फोटो टेस्ट वन हा आपल्याला दिसत आहे. आता मी परत बॅकला गेलो की ही ओपन अशी दिसेल आणि ही त्याच्यावर परत क्लिक केली तर ती ओपन होणार नाही. दुसरी फाईल मी अशीच ओपन करत आहे. त्यामध्ये टेस्ट दोन अशी एक दुसरी फाईल आहे ती दिसत आहे. बॅक बटनाने मी परत मागे जात आहे, त्याच्यावरही ओपन असं आलेलं आहे, ती पुन्हा ओपन होणार नाही. आता व्हिडिओ फाईल मी वर क्लिक करून ती ओपन करत आहे.
अर्थात हा टेस्टिंग व्हिडिओ असल्यामुळे या व्हिडिओमध्ये तुम्हाला काही दिसणार नाही, परंतु हा व्हिडिओ एक मिनिट आणि दोन सेकंदाचा असून तो बंद कर तो पूर्ण व्हायच्या आत आपण जर बॅक बटनाने बंद केलात तर तो परत ओपन होणार नाही. त्यामुळं आपल्याला जर व्हिडिओ बघणं गरजेचं असेल तर व्हिडिओ पर पूर्ण बघून मगच बॅक बटनाने तो बंद करणे आणि मग त्यानंतर तो पुन्हा ओपन होणार नाही. आता ह्या व्हिडिओमध्ये काही नसल्याने मी बॅक बटनाने मागे जात आहे आणि तिथं ओपनड म्हणून आलेलं आहे. आता या तीन फाईलवर तिन्ही ठिकाणी ओपनड असे दिसत आहे, त्यामुळं या आपल्या फोन स्टोरेजमध्येही सेव्ह होणार नाहीत, आपल्या फोनची जागा व्यापणार नाहीत आणि पुन्हा ओपनही होणार नाहीत. माझ्या मते प्रत्यक्ष स्क्रीनवर आपण हे बघितल्यामुळं आपल्याला ह्या हा व्हिडिओ उपयुक्त नक्की वाटेल याची खात्री आहे. धन्यवाद.